माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, आता वाजले आहे 8:30 संध्याकाळचे. तर सकाळपासून एक पण व्हिडिओ टाकला नाही, तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकते आणि जेवण बनवते. आल्यावर सर्व काम आवरून घेतलं, भांडे कपडे, भांडे धुतले, कपडे धुतले, घर पुसलं मस्तपैकी आणि आता जेवण बनवते. तर जेवणामध्ये काय बनवते तुम्हाला दाखवते. हे बघा, म्हणलं आज बनवूया पुऱ्या, मस्तपैकी पुऱ्या बनवते. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. बनवून घेते. तर कढईत तेल गरम झाले आणि मोठी चपाती अशी लाटून घेतली मी आणि मग अशा डब्याने कापते. मोठी चपाती बनवून घेतली तर 3 बनतात त्याच्यामध्ये अशा. हे बघा, अशा बनवून घेतल्यात. आणि एक एक लाटायची म्हणलं ना लय उशीर होतो, त्याच्यामुळं म्हटलं असंच बनवूया. आता हे टाकते तेल. तेल जास्त गरम झाले. अरे अरे, जळून गेली एक जास्तच. तेल जास्त गरम झाल्यामुळे आता ही काढून टाकते, फेकायची आता ही. एक जास्त जळाली, आता परत लाटून घेते, मग दाखवते. लाटून घेतली एक चपाती मोठी अशी आणि पुन्हा बनवते. ही लय जळाली, आता एक पुरी ही कचऱ्यात टाकून देते. अशा बनवल्या तर पटकन होतंय, म्हणलं डब्यानेच कापून करते. आता गॅस जरा स्लो केलाय, जळतात मग तेल जास्त गरम झाल्यावर थोडं वाढवते. ह्या छान झाल्यात मस्तपैकी.
पाऊस चालू आहे बाहेर, पाऊस येतोय. आणि तांदूळ भिजायला टाकली याच्यामध्ये, खीर बनवायची. आता काढून घेते पुऱ्या. चहा करून प्यायचा, चहा करून प्यायला टाईम नाही भेटत. आता गॅस कमी करते जरा, लाटून घेते. त्या तयार झालेल्या आहेत, आता भजे बनवते. एवढ्या पुऱ्या बनवल्या, आता भजे बनवते मस्तपैकी कांदा भजे. कोथिंबीर वगैरे सगळं टाकलेलं आहे. कमी गॅस केला, असं जळतील मग परत. कमी गॅसवर भाजतात आता आणि हे थोडेसे होतील आता याच्यामध्ये. पुऱ्या बनवल्यात.
भजे तयार झालेले आहेत छान असे. भजे तयार झालेले आहेत आणि पुऱ्या झाल्या तयार. आता खीर बनवते, तांदूळ भिजलेले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि गरम गरम भजे खायला या. तर चला ठेवते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.